नमस्कार. मीरा आता देविकावर खूप चिडलेली असते. त्यावेळेला आजी मीराला बोलते, मीरा तू शांत हो, तू कशाला चिडतेस? अगं देविकाचं वागणं तर आपल्याला माहितीच आहे, ते का आपल्याला चुकलंय का? आणि तू उगाचच या देविकाच्या नादी लागूच नकोस, कारण मला या देविकाचा खूप राग येतो. तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, खरं सांगू का, मला सुद्धा खूप राग येतो देविकाचा, पण देविकाने आता जी चूक केली आहे ना त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. देविकाला या चुकीची शिक्षा भोगावीच लागणार. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका मीरा काही चुकीचं बोलत नाहीये, तू चुकलीसच. देविका तू असं का वागलीस? असं वागून तुला काय मिळालं? देविका मला उत्तर दे. तेव्हा देविका म्हणते, बस झालं, अति होतंय आता हे सर्व, तुम्ही सर्वजण माझा अपमान करताय. तेव्हा लगेच देविका असं बोलताच मीरा बोलते, लाज नाही वाटत? अपमान तर तू आमचा केलायस, तुला असं कशाला वाटायला पाहिजे, जरा विचार कर. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका तुझ्यावरती विश्वास ठेवला, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास. देविका जरा तरी विचार करायचास ना. खरं सांगायचं तर तुझं हे वागणंच मला पटत नाहीये, मला तर तुझ्या या वागण्याचाच खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, मला खरंच या गोष्टीच पटत नाहीयेत. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, बस झालं आता, आता विषयच थांबवा, खरं तर मला या गोष्टीच पटत नाहीत आणि प्लीज प्लीज या गोष्टी विसरा आता. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तू आता इथून निघून गेलीस ना तर बरं होईल, कारण तुझी आम्हाला गरजच नाही. आणि खरं सांगायचं तर तू असं का वागतेस, जरा तरी विचार कर, जरा तरी. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका म्हणते, मी जे वागले ते माझ्या संसारासाठी, मला या घरात राहायचं होतं म्हणून. त्यावेळेला निरूपा बोलते, लाज नाही वाटत, खोटारडेपणा करून या घरात राहायचा प्रयत्न करत होतीस? अगं जरा विचार कर, तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा देविका बोलते, मग काय करणार होते आई? तुम्ही मला या घरातून बाहेर काढणार तर मी शांतपणे बघत बसायचं का? तुम्हीच विचार करा, मला खरं तर या गोष्टीचा खूप राग येतोय. त्यावेळेला लगेच देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय, आता मला हा विषय वाढवायचा नाहीये.
त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका का असं वागलीस तू? देविका हे सर्व वागून तुला काय मिळालं? आणि खरं सांगायचं तर देविका हे वागणंच तुझं चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, पुरे झालं आता, आता काही झालं तरी सुद्धा मला हा विषय ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, देविका तू आता या घरातून निघून गेलीस ना तर बरं होईल, कारण तुझ्या या विषयाला काहीच अर्थ नाहीये, जरा तरी तू विचार कर. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला देविका मोठ्याने बोलते, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही. हा विषयच इथल्या इथे संपला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे असंच वाटायला लागलंय आणि मला जास्त वाद नाही घालायचा. हा वाद जर का इथल्या इथे बंद राहिला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्याने देविका बोलते, पुरे आता सगळंच समाप्त, मला हा विषयच ताणायचा नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, मी कुठेही जाणार नाही, तुम्ही कितीही काही केलं तरीसुद्धा मी या घरातच राहणार आणि तुम्ही मला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्नच करू शकत नाही. तेव्हा मात्र लगेच निरूपा बोलते, कसा प्रयत्न करणार नाही ना ते आम्ही सुद्धा बघतो, तुझं जे काही वागणं आहे ना ते थांबव, कारण मला तुझ्या या वागण्याचा खूप राग आलाय. त्यावेळेला देविकाची चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला अंकल बोलतो, असं काय करताय तुम्ही? अहो जरा तरी विचार करा, जरा तरी. खरंच तुमच्या या गोष्टीचा मला खूप त्रास व्हायला लागलाय, पण तुम्हाला काहीच कळत नाही असंच वाटतंय. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका निघ तू आता या घरातून, कारण तुझी आम्हाला गरजच नाही आहे. खोटारडेपणा केलास तू आणि खोटारडेपणा करणाऱ्या व्यक्तीला माझ्या घरात स्थान नाही. आत्ताच्या आत्ता तू इथून निघायचं. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि देविका बोलते, मीरा असं नाही वाटत तू अति करतेस? मीरा प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव, कारण मला तुझ्याशी बोलायची गरजच वाटत नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, मला कळतंय, सगळं समजतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही आता जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टींना कोणीही साथ देणार नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा.
नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता या गोष्टी बंद, मला काही झालं तरीसुद्धा मला हा विषय ताणायचा नाही. तेवढ्यात लगेच पंकज बोलतो, देविका ते काही नाही, तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालतं पडायचं. देविका मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही. खरं सांगायचं तर देविका मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे, हा विषय आता इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच देविका बोलते, खरं सांगू का, मलाच कळत नाही की तुमचं काय नक्की चालू आहे ते, पण एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं आहे आणि मला हा विषय ताणण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. प्लीज आत्ताच्या आता हा विषय बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा देविकाचा हात धरते आणि देविकाला बोलते, चल निघ, खोटारडी आहेस तू, खोटारडी एक नंबरची. देविका तुझ्यासारख्या मुलीला कोणीही माफ करणार नाही आहे आणि आत्ताच्या आता तू इथून चालती पड, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, मी कुठेही जाणार नाही. तेव्हा पंकज देविकाला जोरात ढकलून देतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकज देविकाशी जे काही वागतोय ते चुकीचं आहे का, की देविकाला खरोखर कुत्र्यासारखं हाकलून दिलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.